श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला बघा डाळ वांग कसं करायचं ते दाखवते आहे. गा-, गावरानी एक रेसिपी आहे ती दाखवते. बघा त्यासाठी काय करायचं, हे कुकर घेतलाय. या कुकरमध्ये मी अर्धे वाटी तुरीची डाळ घातली. ही आपण स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, हे अर्धी वाटी तुरीची डाळ कुकरमध्ये टाकली. ही आपण आता स्वच्छ धुवून घेऊ. दोन तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, ही तुरीची डाळ आपण स्वच्छ आता दोन तीन पाण्याने धुवून घेतली. त्यामध्ये हे बघा, हे थंडीच्या दिवसामध्ये वांगे पण खूप छान मिळतात. हे वांग एक मी चिरून चांगलं ग-, मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. बघा त्याचं कसं काळसर पाणी निघतं. हे दोन तीन पाण्यानं पण हे वांगे, वांग धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर हे वांग आहे ना, हे डाळमध्ये घालायचं असं आणि तिच्यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला जसं पाहिजे तसं थोडं पाणी घालायचं आणि कुकरच्या हिच्यामध्ये थोडीसा गूळ घालायचा, म्हणजे कसं डाळ चांगली शिजते. आणि थोडी हळद घालायची, थोडीच हळद घालायची चिमूटभर, थोडं तेल घालायचं म्हणजे डाळ चांगली शिजते. हे चांगलं हलवून घ्यायचं आणि असं कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि आणि गॅसवर याच्या तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. आता हे कुकर आपण गॅसवर चढवलं. आता याच्या आपण तीन शिट्ट्या घेऊन घेऊ. गॅस मिडियमवरच ठेवायचा कुकरच्या शिट्ट्या होत्या तेव्हा. हे बघा, आपल्या गॅसच्या तीन शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण <clears throat> वाटण करून घेऊ. हे बघा, ह्या मी चार पाच लसणा लसणाच्या खापा घेतलेल्या आहे, पौण इंच आलं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची घेतली, थोडं जिरं घेतलेलं आहे आणि हे थोडं खोबरं घेतलेलं आहे. हे आपण एकदा एका खलबत्त्यामध्ये हिच्यात कुटून घेऊ किंवा मिक्सरमध्ये काढून घेऊ. हे बघा, मी हिच्यामध्ये या दगडी खलबत्त्यामध्ये असं जाडसर कुटून घेते. ह्या कुटलेल्या कुटलेल्याची चव चांगली लागते. कुटून घ्यायचं असं हे छान जाडसर. यामध्ये थोडी कोथिंबीर पण घालायची. हे बघा, आपल्या अशा ह्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण गॅस ना हा थंड, हे कुकर आता आपण पूर्ण थंड होऊ देऊ. याच्यातली पूर्ण वाफ निघू देऊ, म्हणजे कसं डाळ चांगली शिजली जाते. हे बघा, डाळ वांग आपलं कसं छान शिजलेलं आहे. इथं हे असं चमच्याने किंवा रवीने असे चांगलं थोडं घोटून घ्यायचं. हे तुम्हाला वांग्याच्या फोडी ठेवायच्या असल्या तर फोडी ठेवायच्या किंवा थोड्या थोड्याशा दाबून घ्यायच्या, पण ही डाळ चांगली घोटून घ्यायची.
हे बघा, आता आपण गॅसवर कढई ठेवली. गॅस सुरू करू आपण. गॅस आणि मंदच ठेवायचा, मीडियम ठेवायचा. आणि हिच्यामध्ये दोन पळ्या तेल घालू. वांग्याच्या भाजीला तेल थोडं जरा जास्तच घालायचं, तेव्हा त्याची चव चांगली लागते. तेल आता आपण चांगलं तापू देऊ. हे बघा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण तिच्यामध्ये फोडणी घालू. आधी मोहरी घालायची. मोहरी तडतडलं की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की त्यात थोडा कढीपत्ता घालायचा आणि हे टमाटर घालायचं. टमाटर घालायचं असलं आवड असली तर घाला, नाही घातलं तरी चालतं, ऑप्शनल आहे टमाटर. आणि त्यामध्ये आपण हे गोळा तयार केलेला आहे ना, खोबरं लसूण आलं लसूण, तो घालून द्यायचा. एखाद्या वेळेस टमाटर टाकलं त्याच्या आधी घातला तरी चालतो तो गोळा. चांगला हलवू द्यायचं, हे चांगलं कलसू द्यायचं. टमाटे गळू होण्यासाठी त्यामध्ये थोडं मीठ घालायचं. मीठ घातलं म्हणजे ते पटकन गळू होतात. बघा, आता टमाटे गळू, त्यामध्ये थोडा हिंग घालायचा. हिंगा केव्हाही नंतर घालायचा हिंग. एकदा डायरेक्ट तेलात घातला ना तो जळून जातो आणि मग त्याची चव लागत नाही, म्हणून नंतर घालायचा हिंग. आपण याच्यात आता पावडर मसाले घालू. हे बघा, थोडी हळद आपण डाळ शिजत घातली होती ना, तिच्यात टाकली होती, आता इथे थोडी घालायची हळद. हे धने जिऱ्याची पूड घालायची थोडी. आणि हे काश्मीरी तिखट आणि आपलं नॉर्मल नेहमीच वापरायचं तिखट मी एकत्र केलेलं आहे ते घालायचं. हलवायचं चांगलं, एकजीव करायचंय. हे बघा, चांगलं हे तेल सुटलेलं आहे, चांगले एकजीव झालेलं आहे. तिच्यामध्ये कुकरमध्ये आपलं डाळ आणि वांग शिजवलेलं असतं ना, ते असं घालून द्यायचं. चांगलं हलवायचं आणि आणि आपल्याला जसं पाहिजे तसं घट्ट पातळ तसं पाणी घालायचं हिच्यामध्ये. वरतून थोडा गोळा मसाला घालायचा. हा गोळा मसाल्याची चव ना या डाळ वांग्यामध्ये खूप छान लागते. ह्या गोळ्या मसाल्याची चव ना हिच्यामध्ये खूप छान लागते, म्हणून गोळा मसाला वापरायचा. किंवा नसला तर कांदा मसाला घातला तरी चालतो थोडा. चवीपुरतं मीठ घालायचं.
आणि किंचित आंबट लागण्यासाठी थोडा चिंचेचा कोळ घालायचा, अगदी थोडा घालायचा. आणि तो आंबट आणि मसाल्याचं तिखट आंबट गोड मसाल्याचं हे <clears throat> चव मेंटेनन्स करण्यात थोडा गूळ घाला, अगदी थोडा गूळ घालायचा. आणि याला चांगली दहा बारा ते तेरा मिनिट चांगली उकळू देऊ द्यायची या भाजीला. बघा आपली भाजी छान उकळायला लागलेली आहे, तेव्हा भरपूर कोथिंबीर घालायची. हे बघा अशी आपली ही डाळ वांग्याची भाजी पूर्ण तयार झालेली आहे. बघा किती छान कलर आलेला आहे ना, छान झाली आहे. त्याचा वास पण एवढा सुंदर येतो ना की खूप, आणि <clears throat> खायला पण ही खूप चवदार भाजी लागते. आणि हिवाळ्यामध्ये वांग्याची चव खूप छान लागते आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे वांगे मिळतात, म्हणून हिवाळ्यात ही भाजी आवर्जून करायची. आणि बघा माझी ही पद्धत आहे ना, या पद्धतीने तुम्ही एकदा अशी भाजी नक्की करून पहा कशी लागते तर. आणि माझ्या मला कळवा तुम्ही कमेंटमध्ये ही भाजी कशी लागते, काय लागते तर. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.